नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राजा राम, छत्रपती शिवराय आणि बंगळूरची चेंगराचेंगरी. मित्र, आज पाच जून आहे. अयोध्येमध्ये जिथे राम मंदिर उभारलेलं आहे तिथे पहिल्या मजल्यावर प्रभू राम, साध्वी सीता आणि मग लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि हनुमान यांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा पहिल्या मजल्यावर करण्यात आली. विधिवत वेदोक्त मंत्रांनी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीत आणि जवळजवळ सव्वाशे वेद पंडित यांच्या मंत्रघोषात ही प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. जानेवारी चोवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा खाली तळमजल्यावर करण्यात आली होती. आजच्या या विधीनं एक संकल्प, एक मोठा राष्ट्रीय प्रकल्प पूर्ण झाला. हे जे मंदिर आहे अयोध्येमध्ये बांधलेलं ते तीनशे फूट लांब, अडीचशे फूट रुंद आहे. तीनशे ब्याण्णव खांब आहेत, चव्वेचाळीस द्वारं आहेत. एकशे पन्नास वर्ष न्यायालयात हा लढा चालू होता, अनिर्णित होता की ही जागा नक्की कोणाची, हिंदूंची की मुसलमानांची. दोन हजार एकोणीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं हिंदूंच्या बाजूनं निर्णय दिला आणि आपण तिथे राम मंदिर बांधलेलं आहे. प्रत्यक्ष राम मंदिर पावणे तीन एकरावर आहे. दोन फुटबॉलची मैदानं होतील एवढं मोठं आणि एकंदर सगळा तो परिसर सत्तर एकराचा आहे. मित्र हो, काल बंगलोरमध्ये क्रिकेट रसिकांमध्ये चेंगराचेंगरी झाली. अकरा मृत्यू झाले, सत्तेचाळीस जण घायाळ आहेत. बंगलोरच्या रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू या संघानं I P एलमध्ये प्रथमच अठरा वर्षात प्रथमच चषक जिंकला.
आणि त्यानिमित्तानं काल परवा चषक जिंकला, त्यानिमित्तानं काल बंगलोरमध्ये चिन्नास्वामी क्रीडांगणावर राज्य सरकारच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत खेळाडूंचा सत्कार होणार होता. या क्रीडांगणाची आसन क्षमता पस्तीस हजार आहे. प्रत्यक्षात तीन लाख लोक, त्याहून अधिक जमले होते. सगळ्यांना आपल्या आवडत्या क्रिकेट खेळाडूंचं प्रत्यक्ष दर्शन घ्यायचं होतं, तो सोहळा बघायचा होता. पोलिसांना गर्दीचं नियंत्रण करता आलं नाही. सगळ्यांचा आत घुसण्याचा प्रयत्न, चेंगराचेंगरी झाली आणि अकरा जणांचा मृत्यू झाला. मॅजिस्टेरियल चौकशी समिती नेमलेली आहे. आयोग प्रत्यारोप आरोप प्रत्यारोप होतील. आपण वेगळ्या दृष्टिकोनातून या घटनेकडे पाहता येईल का पाहूया. आज प्राणप्रतिष्ठा झाली रामाची, काल चेंगराचेंगरी झाली, उद्या आहे शिवराज्याभिषेक दिन. या तीन घटनांचा एकमेकाशी काही संबंध आहे का? आपण हे उत्सव केवळ सोहळा म्हणून साजरा करणार आहोत की या मोठ्या विभूतींपासून आपण काही शिकणार आहोत? काय शिकण्यासारखं आहे त्यांच्या चरित्रातून? पहा, रामाविषयी मी एक मला संवाद आठवतो. प्रभू राम वनवासात असताना अयोध्येचा राजा भरत त्यांना भेटायला गेला आणि रामानं सहज चौकशी केली भरताकडे की कसा काय चाललाय अयोध्येचा कारभार, जनता सुखी आहे की नाही? तेव्हा रामानं असं उत्तर दिलं की तुम्ही हे प्रश्न मला विचारता, अहो तुम्हाला मिनटा मिनटाची बातमी कळत असते, तुमची माणसं आहेत अयोध्येमध्ये, त्यांचं बारीक लक्ष आहे माझ्यावर पण, एकंदर कारभारावर कारभारावर पण आणि लोकांचं हित सांभाळलं जातंय की नाही या गोष्टीकडे सुद्धा. त्यामुळे सर्व काही व्यवस्थित चालू आहे आणि तुम्हाला हे माहीत आहे. याच्यावरून काय आपल्या लक्षात येतं की राज्यकर्ता हा नगरात असो, राजधानीत असो की वनवासात असो, तो अखंड सावधान असला पाहिजे आणि लोकहिताच्या विषयात त्याची ही अखंड सावधानता पराकोटीला गेलेली असली पाहिजे. त्यांनी झोपता कामा नये. लोकांचं हित हे सर्वोच्च असतं. राज्यकर्त्यांच्या पुढचं जे उद्दिष्ट असतं ते लोकांचं अंतिम हित, त्यांच्या जीविताचं रक्षण आणि जीविताचा सन्मान. हा रामाच्या कारभारापासून शिकण्यासारखा मोठा धडा आहे. आता शिवाजी महाराजांपासून आपण काय शिकणार? शिवाजी महाराजांच्या रणनीतीमध्ये आपली कमीत कमी हानी आणि शत्रूची करता येईल तेवढी हानी, अचूक लक्ष काय साधायचं एखाद्या मोहिमेतून, हे शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य. आणि अभ्यास, कोणतीही मोहीम आखण्यापूर्वी पूर्णपणे परिपूर्ण अभ्यास आणि नियोजन पूर्ण झाल्यानंतर मोहिमेला सुरुवात. अफजल खान वध हे शिवाजी महाराजांच्या अखंड सावधानतेचं, अखंड व्यवस्थापन कौशल्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. हे आपल्याला कालच्या बंगळूरच्या चेंगराचेंगरीत करून दाखवता आलं असतं, प्रभुराम आणि छत्रपती शिवराय यांच्यापासून धडा घेऊन. आता दोन वर्षानंतर नाशिकला कुंभमेळा होणार आहे, प्रचंड गर्दी लोटणार आहे. आपण आत्तापासून सावधानता बाळगायला पाहिजे. महाराष्ट्र सरकारनं असं ठरवलंय की इयत्ता पहिलीपासून सैनिकी शिक्षण द्यायला सुरुवात करायची. विचार आहे, अजून निर्णयाच्या पूर्णपणे पातळीवर तो आलेला नाहीये, शासकीय आदेश अजून निघाला नाहीये, पण शासकीय पातळीवर हा विचार चालू आहे. माझं म्हणणं, सैनिकी शिक्षणाची एवढी घाई करण्याची आवश्यकता नाही. लहानपणी मुलांना मोकळेपणानं खेळू द्या आणि त्या खेळण्यातून तुम्ही असे खेळ आयोजित करा, नवीन खेळ शोधून काढा की त्या खेळण्यातून खेळता खेळता मैदानावर आपोआप न सांगता न कळत सैनिकी शिस्त त्यांच्या अंगी बाणेल. त्यांच्यावर लादू नका काही, त्यांना ते नकळत शिक्षण मिळालं पाहिजे. आता या बंगलोरच्या चेंगराचेंगरीवरून मला एक खेळ सुचला, तेवढा मी सांगतो. कसं आहे, दोन गट करायचे मुलांचे, एक लहान गट, एक मोठा गट. लहान गटामध्ये मुलींचा समावेश सुद्धा करायचा. खेळाचं स्वरूप काय की लहान गट जो आहे तो प्रेक्षकांकडे पाठ करून पुढे पुढे चाललाय, काहीतरी उद्दिष्ट गाठायचंय, काहीतरी बघण्यासाठी, आणि तेच उद्दिष्ट घेऊन तेच गोष्ट बघण्यासाठी मागून एक मोठा अनेक मुलं असलेला गट धावत येतोय आणि यांना ढकलून पुढे जाणार. तेवढ्यात तो लहान गट जो असतो तो तोंड फिरवतो आणि समस्येला भिडतो, सामोरा जातो, पाठ दाखवत नाही, हातानं थोपवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यातल्या त्यात एक गट जो असतो, लहान गटातला आणखीन एक गट, तो मुलींना आधी कडं करतो, मुलींच्या भोवती, त्यांना संरक्षण देतो. त्यामुळे मुलींचं संरक्षण कसं करायचं आणि सामोरं फिरून भिडायचं समस्येला. आपल्याला दोन हात असतात, हाताने आपण थांबवू शकतो गर्दी. असं लहानपणापासून या पद्धतीचे अनेक, मला एक सुचला, असे अनेक खेळता येतील. आपलं संरक्षण आपण करायचं हा धडा हे लहानपणापासून मुलांच्या मनावर बिंबवलं पाहिजे. म्हणजे मग पोलीस येतील, सरकार येईल, मदत करेल, ॲम्ब्युलन्स येईल, रुग्णवाहिका आणि काय काय. ह्याच्यापेक्षा आपण आपलं संरक्षण, समस्या कुठून निर्माण होणार आहे याचा याची अटकळ बांधून प्रत्येक माणसाला ही सवय लागली पाहिजे की आपल्या समस्या आपण कशा सोडवायच्या. त्या समस्या सुटत नसतील तर या सरकारी यंत्रणा आहे. तुम्हाला एकट्याला वाऱ्यावर नाही कोणी सोडत आहे. सरकारी यंत्रणा आहेच, पण सरकारी यंत्रणेची वाट बघत बसण्यापेक्षा त्याच्या आधी आत्मरक्षण ही सवयच आपण लोकांना दिलेली नाही. आपलं रक्षण आपण कसं करायचं, म्हणून दंगली होतात आणि निरपराध लोक मार खातात. कारण त्या निरपराध लोकांना शिकवलेलं नसतं की तुमचं रक्षण तुम्ही कसं करायचं. आपण अहिंसावादाचा अतिरेक केलेला आहे. तर हे लहानपणापासून मुलांना खेळाच्या मैदानावर आपण शिक्षण स्वावलंबनाचं, आत्मरक्षणाचं दिलं पाहिजे. तर आपण प्रभू रामचंद्रापासून आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून त्यांनी ज्या पद्धतीनं कठीण प्रसंगातून मार्ग काढले आणि आदर्श निर्माण केले, उद्दिष्ट गाठली आणि लोकहिताकडे अजिबात मुळीच दुर्लक्ष केलं नाही. लोकहित हे त्यांनी अंतिम साध्य मानलं. तर बंगळूरला काल जी चेंगराचेंगरी झाली त्याचा मी विचार करत होतो आणि मग कोण दोषी कोण नाही वगैरे म्हटलं, तो हा खेळ नेहमीच होणार आहे. कोणीतरी दोषी असणार, कोणाला तरी शिक्षा होणार, पण तीन लाख लोक जमतात, तीन लाख लोकांमध्ये असे का नाही निघाले काही की अरे आपल्याला सगळ्यांना आतमध्ये जाता येणार नाहीये बरं का, त्यापेक्षा आपण अशी मागणी करूया, मोठी स्क्रीन लावा बाहेर, आतमध्ये काय चाललंय आम्हाला मैदानाच्या क्रीडांगणाच्या बाहेरून, चेन्नास्वामी क्रीडांगणाच्या बाहेरून आम्हाला बघायला मिळू दे.
किंवा आणखीन काही वेगळ्या पद्धतीनं. असे का सगळ्यांनी तीन लाख लोक आतमध्ये जाऊ शकत नाहीत हे माहिती असताना सुद्धा त्याच्यामध्ये आणखीन एक धोका असतो. अशा गर्दीमध्ये स्त्रियांना स्पर्श करता येतो हे काही लोकांना माहिती असतं. स्त्रियांच्या नको त्या भागाला स्पर्श करणारे लोक असतात. म्हणून अशी गर्दी ज्यावेळेला होणार असते तेव्हा लेडी पोलीस, महिला पोलीस सुद्धा साध्या वेशामध्ये या गर्दीत असल्या पाहिजेत. म्हणजे त्यांना बरोबर कळतं कोण माणूस कशा पद्धतीनं इथे जमलेला आहे, त्याला खरोखर क्रिकेटचा सोहळा बघायचा आहे की त्याला आणखीन काही घाणेरडे उद्देश त्याच्या मनात आहेत, त्यांना बाजूला काढता येतो. असं आपल्याला नवीन पद्धतीनं आता शोधून काढलं पाहिजे, कारण सत्तावीसला कुंभमेळा आहे, तिथे गर्दी होणार आहे, तिथे असे प्रकार होऊ नयेत म्हणून आत्तापासून ज्या अनेक उपाययोजना कराव्या लागणार आहेत त्यात हे सुद्धा करा. लहान मुलांना इयत्ता पहिलीपासून आत्मरक्षणाचे धडे द्या असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.